भव्य बैलगाडा शर्यतीसाठी उपस्थित असणाऱ्या आमच्या मार्गदर्शिका, आमच्या नेत्या आदरणीय खासदार सुप्रियाताई सुळे, संभाजीराव झेंडे साहेब, माणिकरावजी झेंडे, आमचे फडतरे नाना, सगळेच मान्यवर. खरे तर हा जो उत्साह आहे हा होत असताना जो लढा सुरू होता यामध्ये सगळ्यात मोठं पाठबळ जर कुणाचं असेल तर ते आदरणीय सुप्रियाताईचं होतं. जेव्हा जेव्हा सांगितलं ताई बैलगाड्याचा प्रश्न मांडायचा आहे तेव्हा हक्कानं मोठ्या बहिणीसारख्या पाठीशी उभं राहून जे काही मार्गदर्शन केलं असेल ते ताईंनी केलं. आणि ही केवळ परंपरा नाही, हे देशी गोवंशाचं रक्षण आहे, त्याचबरोबर एक ग्रामीण अर्थकारणाला चालना देणारी गोष्ट आहे आणि एक स्वप्न आहे जे तुमच्या सगळ्यांच्या साथीने बघायचं आहे. ते म्हणजे हा जो थरार आहे हा थरार जागतिक पातळीवर नेण्याच्या दृष्टीनं आपली बैलगाडा शर्यत ही जागतिक पातळीवर नेण्याचं एक स्वप्न आहे. हे स्वप्न होत असताना इतकं शानदार आयोजन जे आपण खासदार केसरीचं केलं त्याबद्दल तुमच्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो आणि याच पद्धतीनं यापुढेही या स्पर्धा हा थरार अनुभवायला मिळत राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. जय शिवराय.
आदरणीय अमोल.
च्या निमित्ताने आपण इथे सगळे उपस्थित आहात. योगेश नाना आणि यांच्या खरं तर पुढाकाराने आणि आपण सगळे गणेश कटके असतील, ही त्यांची सगळी जी टीम आहे यांच्या प्रयत्नातून हा अतिशय चांगला उपक्रम. हे तिसरं वर्ष आहे आपलं. मला अजून आठवत आहे पहिल्या वर्षी आपण सगळे इथे जमलेलो होतो, तो खरं तर प्रयोग होता. आता घडी एकदम व्यवस्थित बसली आहे आणि मला तर पहिल्या वर्षी अंधारातच केला, तो थोडासा उशीर झाला होता, पण यावर्षी अतिशय वेळेत आणि नियोजनबद्ध आणि 350 गाड्या ह्याच्यात सहभागी झाल्या आहेत आणि अतिशय शांततेच्या पद्धतीने नियोजनबद्ध हा कार्यक्रम योगेश नाना तुम्ही केला. तुमच्या सगळ्या टीमचं मनापासून कौतुक करते. आणि हा आगळा वेगळा जो खेळ आपण इथे घेतो त्याला बंदी आणली होती आणि खरं तर शिरूरच्या भागामध्ये ती बंदी पहिल्यांदा आणली. त्यानंतर अमोलदादांना निवडून आणल्यानंतर अमोलदादांनी पूर्ण ताकदीने आपण सगळ्यांनी मिळून चांगले वकील केले, मोठी केस लढलो आपण आणि आज त्याच्यामुळे यश आलं. आणि गेले 3 वर्ष तुमच्या मनातला तुम्हाला आवडणारा असा खेळ याच्यात आपल्याला यश मिळतंय. खूप कष्ट तुम्ही करता, या गोष्टीची जाणीव आहे की एका गाड्याच्या मागे 20-25 लोक असतात, त्यांचा उत्साह हा गेले 2 वर्ष मी फार जवळून बघते आणि अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्ही येता इथे आणि शांततेच्या मार्गाने व्यवस्थितपणे फार गाडी न चालवता जोरात तुम्ही परत जाल. माझी एवढीच फक्त नानांना विनंती आहे की अंधार व्हायच्या आधी आपल्याला तिसरी फायनल करायची आहे, त्याच्यामुळे आता अमोलदादांची वाट बघायची का नाही?
2-3 मिनिटं आपण वाट बघूया, नाहीतर मला तर रेडी आहेत का सगळे तिकडे? आपण शेवटची घेऊया. ज्यांना बक्षीस मिळेल त्यांना खूप खूप शुभेच्छा, त्यांना माही मिळेल हरकत नाही, पुढच्या वर्षी काही प्रॉब्लेम नाही आहे. पण तुम्ही सगळे एवढ्या उत्साहाच्या वातावरणाने इथे येता आणि हा कार्यक्रम हा काही आमच्या नियोजनामुळे नाही होत, पण तुम्ही सगळे एवढ्या मोठ्या संख्येने त्याच्यात सहभागी होता, त्याबद्दल तुमचे पुरंदरमध्ये मी मनापासून इथे आपले आभार मानते आणि नानांना विनंती करते की आपण सगळी तयारी लवकर करूया, म्हणजे आपले अंधार पडायच्या आधी आपण आपली शेवटची घेऊया. पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या संक्रांतीच्या आपल्याला मनापासून शुभेच्छा देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
येत आहोत आणि खऱ्या अर्थानं येत्या 5-6 मिनिटातच सूर्यास्तही होणार आहेत आणि आपले आवडते खासदार शिरूरचे अमोलजी कोल्हे सुद्धा येणार आहेत. सर्वप्रथम ही स्पर्धा भरवण्यामध्ये ज्यांनी अहोरात्र मेहनत घेतली ते योगेश नाना फडतरे असतील, शेखर असतील, गणेश कटके असतील, रणजित गिसरे असतील, नाना पिशे असतील, भाऊ कटके असतील, विजय घाटे असतील, शेखर कटके, अजित कटके, शिवाजी कटके, कालिदास आप्पा घाटे, रुपेश गिसरे, सुधीर गिसरे, अजित नलावडे. मी 2-3 वेळा आलो, पण या सगळ्यांचा आपण टाळ्या वाजवून आभार व्यक्त करूया, कारण गेले 15 दिवस बाबूशेठ फडतरे या सर्वांचं मी आयोजक जरी माझं नाव घेत असले तरी खऱ्या अर्थाने हे सर्वजण आयोजक आहेत. अहोरात्र मेहनत त्यांनी घेतलेली आहे. अमोलजी 5च मिनिटात या ठिकाणी येतात. आदरणीय ताई या ठिकाणी आल्यात. मी आपणा सर्वांना सांगू इच्छितो, या बैलगाडी शर्यतीला परवानगी दिली म्हणून मी जिल्हाधिकारी ठाणा असताना माझ्यावरती अजून एक केस चालू आहे तिथं. तर ही केस किंवा बैलगाड्या शर्यत का आणल्या होत्या ते सुप्रीम कोर्टात, हे तुम्हाला सगळ्यांना माहीत होणं गरजेचं आहे. ते स्वच्छ मराठीत सांगतो. एक आपल्याकडे कायदा आहे, prevention of cruelty to animals, म्हणजे प्राण्यांना कुठल्याही प्रकारे माणसांनी त्रास देऊ नये शर्यतीच्या नादासाठी किंवा आणखी कुठल्या प्रकारासाठी. आणि ही केस सुप्रीम कोर्टात चालू होती, हायकोर्टात त्याला बंदी घातली, सुप्रीम कोर्टात केस गेली आणि सन्माननीय अमोलजी कोल्हे, खरं म्हणजे त्यांच्या समोर हा उल्लेख व्हायला पाहिजे, परंतु त्यांना यायला वेळ होतोय आणि आता संधी प्रकाशात आपण आलो, सूर्यास्त व्हायची वेळ झाली. तर आपण सर्वांनी एकदा त्यांचे आभार व्यक्त करूया आणि त्यांना टाळ्या त्यांच्या गैरहजेरीत व्यक्त करूया की त्यांच्यामुळं त्यांनी जो सुप्रीम कोर्टामध्ये कायदेशीर लढा जिंकण्यामध्ये कष्ट घेतले आणि आपल्यासारख्या बैलगाडा प्रेमी तरुणांना किंवा संपूर्ण महाराष्ट्राला ही संधी दिली, त्याबद्दल आपणा सर्वांच्या वतीनं आणि विशेष करून या परिसराच्या वतीनं, आणि मला सांगायला हाही अभिमान आहे की सुप्रीम कोर्टाचे जजमेंट झाल्यानंतर पहिली स्पर्धा महाराष्ट्रातली आपण पठारवाडी बिवरीला भरवलेली आहे.
आणि ती ताईंच्या नावे आपण त्याला संसद रत्न ताईंच्या नावे खासदार केसरी नाव देऊन या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. आपणा सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो.